नहीं चलेगी, नहीं चलेगी.
shindkheda तालुक्यातील आदिवासी समाजावर होणारा अन्याय, अत्याचार विरोधात व विविध मागण्यांसाठी भील समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांच्या नेतृत्वात आंदोलन स्वरूपात निषेध मोर्चा तहसील कार्यालयावर मुख्य रस्त्यावरून शेकडोंच्या संख्येने काढण्यात आला. त्यानंतर tehsidar अनिल गवादे आणि पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांना निवेदन देण्यात आले. पीडित महिलेच्या खुनींना तसेच चिमठाणे पेट्रोल पंपावर आदिवासी कर्मचाऱ्याला मारहाण करणाऱ्या आरोपींना अटक करून कठोर शासन करावे या संदर्भात मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
तीन चिमठाण्या dhule रस्त्याला जे पेट्रोल पंप आहे तिथं जो आदिवासी कर्मचारी युवक कामाला होता त्याला जी मारहाण झालेली होती, त्या मारहाणीच्या जे आरोपी आहेत त्यांना अटक करावी त्याच्यासाठी. आणि मागच्या वर्षी म्हणजे आज तेरा महिने झाले पूर्ण भाऊ, जे विरदेलची घटना होती, आदिवासी पोरीची आत्महत्या करून तिला जंगलात फेकून दिलं होतं, तो आजपर्यंत आरोपी अटक झालेला नाही. याचा अर्थ असा होतो, shindkheda तालुक्यात आदिवासींना मारून टाका, आरोपी सापडणार नाही. आदिवासींवर अन्याय करा, काही होणार नाही. कारण या shindkheda तालुक्यात आका आहे, आका जसा बीडचा आका होता ना, तसा या shindkheda तालुक्यात आका आहे. आणि त्या आकेचे सर्व बोके मातलेले आहेत. गावागावात आदिवासींना दादागिरी, मग तो कोळी असेल, भिल्ल असेल, दलित असेल, छोट्या छोट्या समाजाचे लोक असतील, या आकाने सांगून टाकलेलं आहे यांना जोडा मारा, मी पोलीस स्टेशन आणि प्रशासन सांभाळून घेईल. परंतु आम्ही आदिवासी आहोत आणि आम्हाला आपल्याला सर्वांना सपोर्ट करण्यासाठी शिंदखेड्याच्या तालुक्याचा कुठला पुढारी आला नाही. विरोधी पक्षाचे सर्व पुढारी घरात घुसून बसले आहेत. परंतु मी शानाभाऊ माझ्या भावाचा मी धन्यवाद करतो, राहुल पाटोळेचाही धन्यवाद करतो आणि समाज बांधवांचा. एवढे लोक तुम्ही आलेत, हिंमत केली या बोक्याच्या विरोधात, या shindkheda तालुक्याच्या आका ज्यांनी दादागिरी मचवलेली आहे. पोलीस प्रशासन होता भाऊ, पोलीस प्रशासनाला वेगवेगळ्या तऱ्हेने फोन तरी पोलीस प्रशासन काम करत आहे देवा दबावपोटी, परंतु तरी आपण पोलीस प्रशासनाला धन्यवाद दिला पाहिजे. त्यांनी अठराशे गुन्हा दाखल केला, आरोपी फरार आहेत, आपली मागणी अटक करा. परंतु पण बिल याला गुरताला मत दिला जावा आकाना बोक्याला का बिलसला मारा, कोईसला मारा, महाराष्ट्रला मारा, याला गुरताला मोकाला दिला, त्याला माणसं मोकार सुटी जायचं. आदिवासी अन्याय करायला तो अन्याय मिटला पाहिजे. अन्यथा आम्ही सात दिवसात जर आरोपी अटक झाले नाही अधीक्षक कार्यालयावर, पोलीस अधीक्षक कार्यालयावर मी स्वतः आत्मदहन करणार आहे सात दिवसाच्या आत. जर या आरोपींना अटक झाली नाही आणि विरदेलचा आरोपी डिक्लेअर झाला नाही तर आम्ही सर्व महिला पुरुष पोलीस अधीक्षक कार्यालय धुळ्यावर येणाऱ्या पाच सात दिवसावर आत्मदहन करणार आहोत. मी काय जास्त बोलणार नाही, ऊन आहे.
shindkheda तालुक्यातील विरदेल येथील पीडित मुलीची हत्या करून तेरा महिने उलटूनही आरोपींना अटक झाली नाही. आरोपी राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने मोकाट फिरत आहेत. पोलीस त्यांना अजूनही अटक करत नाही. त्याचप्रमाणे चिमठाणा येथील आदिवासी तरुणाला मारहाण करण्यात आली तरी देखील आरोपींना अटक झाली नाही. याच्या निषेधार्थ मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच महाराष्ट्र सरकारने आदिवासींचा विकास निधी चार हजार कोटी इतरत्र वळून आदिवासी समाजावर अन्याय करीत आहे. त्याचप्रमाणे shindkheda शहरातील गट नंबर बाराशे पंधरा व दोन आणि तीनशे बासष्ट आदिवासी समाजासाठी नियमाकुल करण्यात यावा. नरडाणा येथील नदी काठावरील अतिक्रमण काढून परिसराचे सुशोभीकरण करावे. रंजाणे येथे आदिवासी समाजाच्या स्मशानात अतिक्रमण केले असून ते काढण्यात यावे. shindkheda शहरातील घन कचरा गोळा करून आदिवासी वस्तीत जाळला जातो तो बंद करण्यात यावा. सेवा फाउंडेशनचा ठेका नगरपंचायतने रद्द करावा. अशा विविध समस्या व अत्याचाराला कंटाळून तालुक्यातील आदिवासी समाजाला न्याय मागणीसाठी निषेधार्थ मोर्चा तहसील कार्यालयावर काढण्यात आला. मोर्चाने शहर दणाणले होते. भील समाज विकास मंच दीपक अहिरेसह अशोक सोनवणे, राजेश मालचे, सुनील सोनवणे, बापू ठाकरे, अर्जुन सोनवणे, कालू मोरे, शहाना भाऊ सोनवणे, बलिराम निकम, राजू सोनवणे, अनिता चव्हाण, सरला भील, नंदिनी भील, शोभा भील यासह शेकडो आदिवासी समाज सहभागी झाला होता. मोर्चास वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे, शिवसेना उपजिल्हा ठाकरे गटाचे प्रमुख शानाभाऊ सोनवणे, विकी खाटीकसह अनेक पदाधिकारी यांनी पाठिंबा दिला होता.
जय भीम, जय आदिवासी. या ठिकाणी उपस्थित दीपकदादा आहिरे ज्यांच्या नेतृत्वामध्ये हा आदिवासी बांधवांचा मोर्चा निघाला, त्याचप्रमाणे राहुल भाऊ पाटोळे, आमच्या दोंडाईच्याचे माजी नगरसेवक अशोक भाऊ सोनवणे, सर्व पदाधिकारी आणि ज्यांच्यावर अन्याय झाला ते सर्व गावाचे एक आदिवासी. आता यांनी एकांनी त्यांनी सांगितलं की बुवा उच्चवर्णीयांवर का अन्याय होत नाही, आमच्या आदिवासी बांधवांवर, गरीबवर, दलितांवर यांच्यावरच का अन्याय होतो? कारण त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, ते श्रीमंत आहेत. आपले पोरं मजुरीला जातात, आपली गरिबी आहे. या देशाचे मूळ मालक आपण आहोत. आदिवासी हा देशाचा मूळ मालक आहे आणि त्या मालकाची अवस्था अशी झालेली, त्याला मजुरी करले मजुरी केल्याशिवाय त्याचं पोट भरत नाही. याचा अर्थ पंधरा दहा पंधरा वर्षापासून हे जे सरकार या ठिकाणी आलेलं आहे ते आदिवासींपर्यंत योजना पोहोचवायला सक्षम नाही. उलट आमच्या आदिवासी बांधवांच्या जो निधी आहे चार हजार कोटी तो इतरत्र वळवला. तर असा अत्याचार, असा अन्याय होतोय. आणि दीपक दादा आम्ही निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला सगळ्यांना सांगत होतो की यांना मतदान करू नका, हे नालायक आहेत, हे आपल्या विचारांचे नाही आहेत, यांना आपली कदर नाही, गरिबांची कदर नाहीये. तुम्ही अधिवेशन बघताय, त्या ठिकाणी आदिवासींचे प्रश्न नाही, दलितांचे नाही, गरिबांचे नाही, शेतमजुरांचे नाही, शेतकऱ्यांचे नाही. प्रश्न काय चालू आहेत? हा असं बोलला, तो तसं बोलला, याच्या पलीकडे अधिवेशनामध्ये तुम्हाला काही मिळणार नाही. मग गरिबाचं कल्याण कसं होईल? म्हणून आपण पण जागृत झाले पाहिजे. आणि आदिवासी समाज का एवढाच नाही मित्रांनो, मोठा आदिवासी समाज नुसतं shindkheda तालुक्यामध्ये जर भील समाज म्हटला तर पंचेचाळीस हजार मतदान आहे, पंचावन्न हजार लोकसंख्या आहे, मोठा समाज आहे. दलित समाज या ठिकाणी तीस हजार लोकसंख्या आहे, बावीस हजार मतदान आहे. कोळी समाज या ठिकाणी चाळीस पंचेचाळीस हजार लोकसंख्या आहे, अठ्ठावीस हजार मतदान आहे. असा हा सगळा समाज जर रिंगणात उतरला, आणि मी कुठल्याही दादाला आका बोका यांना सांगतो, आमच्या आदिवासी बांधवांशी वन बाय वन येऊन जा, उपटी उपटी मारतील तुमले, तुम्ही गर्दी करून नका येऊ, वन बाय वन या, तुम्हाला उपटून उपटून तिथंच मारतील. तुम्ही एकटा माणसाला गर्दी करून त्याला अडवतात, ते मारतात. हा अन्याय कदापि सहन करून करून घेणार नाही. दीपक दादा, तुम्ही जेव्हा हाक मारली, राहुल भाऊ, आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या अन्याय विरुद्ध, यांचा अन्याय जरी समजून घ्या, सगळे विरोधी पक्ष मेले असतील, संपले असतील, पण आपण आपल्याला या गरिबांसाठी टिकून राहायचंय, यांच्यासाठी लढा द्यायचाय, लढायचंय. आणि थोरात साहेबांना, पी आय साहेबांना विनंती, आता तुमचे शेवटचे दिवस आहेत, तुम्ही रिटायर होणार आहात, पण शेवटच्या आमच्या आदिवासी बांधवांना न्याय देऊन जा. आणि आमचे दीपक दादा हे आदिवासी समाजाचे आधारस्तंभ आहेत, गोरगरिबांचे नेते आहेत. जर सात दिवसात त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं, मग तुमचं मग बरं होणार नाही, सरकारचंही बरं होणार नाही आणि काय होईल ते सांगता येणार नाही. म्हणून सात दिवसाच्या आत हे जे कोण आरोपी असतील आका बोका यांना अटक झालीच पाहिजे. नुसती अटकच नाही, त्यांच्या चामड्या निघायला पाहिजे. आमच्या गरीब माणसावर, गरीब आदिवासीवर जो अन्याय केलेला आहे त्याचा आम्हाला थोडा म्हणजे समाधान वाटलं पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण कारवाई केली तर पुढचं होणारं आंदोलन आमचं थांबू शकेल, अन्यथा दीपक दादांच्या सोबत आम्ही सगळेजण त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ, एवढं बोलतो.
सात दिवसात चिमठाणे व विरदेल येथील आरोपी अटक न झाल्यास पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर भील समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरेसह सर्व पदाधिकारी सामूहिक आत्मदहन करू असा इशारा यावेळी shindkheda पोलीस निरीक्षक यांच्यासमोर देण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा.